हे गाव गाडा अन भलताच राडा, अन गाव गाडा अन भलताच राडा.
अरे कुठल्या अँगलने तू साहेब वाटतोय?
साहेब वाटते कुठल्या अँगल ना? अरे माझा कोट बघ, टाय बघ, पेन बघ. अरे येडा बिडा झाला काय तू?
अमोल, गधे को अगर घोड़े का लगाम दिया जाए तो गधा कभी घोड़ा नहीं होता, गाडाव गाडावच राहता आंबल्या.
हे काय वजी सांभाळून चला.
होय का?
माझा भाऊ दारात आला म्हणून कसं पण बोलतावे त्याला तडा तडा.
आणि ती तुझा भाऊ कसा बी बोलतोय ती कसं त्याला पटतंय का?
कसं म्हणजे कसं बोलतोय?
तो म्हणतोय दीड हजार रुपये तुम्ही टपलाय का? दीड हजार रुपये कोण टपलय? तो टपलाय का मी टपलोय? सांग बरं, मागच्या तीन हजार रुपयाचं काय केलंस तू?
ते तीन हजार माझं माझं वडील आजारी पडलेलं त्या त्याला गेलं दवाखान्यात.
हा, आता आई आजारी पडली ह्या महिन्याचा आईला खरंच, पुढल्या महिन्यात तो परत न्यायला येईल. मी आजारी पडलोय म्हणून परत त्याला खरंच, म्हणजे मी इथं तुला सांभाळतो आणि मिळालेले पैसे तू पाहुण्या रावळ्याला खरंच.
मग नको द्यायला आई बापाला.
आई बापाला दिलं पाहिजे, पण इतके दिवस आई बापा कुठे गेलती का? पैसे मिळाल्यावर आई बापा आले होय.
दाजी, दोन तीन महिन्याचे पैसे घेतले तर काय फरक पडणार बरं तुम्हाला? तुम्ही काय लय गरीब होणार आहे वय? आम्ही नाही का आमच्या ताईला लहानापासून मोठं केलं, लग्नाला एवढं खर्च केलं.
तू आई काम कर की प्लीज, फक्त मला हजार रुपये दे.
नाही रे बाळा, नाही.
अगं थोडी तर लेकराची माई होती.
नाही नाही.
म्हणजे तू नाही देणार म्हण की पैसे?
नाही देणार मी. म- माझ्या भावाला फोन करेल.
तुला काय करेल तुझा भाऊ?
हा, काय करायचं?
काय मग काय करेल भाऊ तुझा?
काय करतोय? हा, अख्ख्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ते हो माझा भाऊ.
ओ लोका लोका लोका, मी विसरलोच की लागा.
हा.
ठेव प्रिया, आता आपला एवढा पंधरा वर्ष झाला राजा राणीचा संसार चांगला चाललाय की नाही? हा, मस्त चाललाय की नाही? आता तू एक ध्यानात ठेव, समजा जर सहा महिन्याने हे दीड दीड हजार रुपये बंद झालं तर मग काय करशील ग?
हा.
परत इच्छिलच का नाही माझ्याकडं? आव माझं चुकलं व असं म्हणशील का नाही?
पण बंद झालं जवळच्या तेव्हा येईल की बघायला.
अगं जवाची तवा कसं?
आता कुठं चालू झालं तर तुम्ही बंद व्हायचं बघताय वे.
म्हातारपणात आम्हाला सांभाळतेली. लेक नसत्यात कुणाचं, सुना नसत्यात कुणाचे, नवरं बी नसत्यात कुणाचं. आता पैसे मिळाल्यापासून आम्हाला आ- आधार झालेला आहे.
अरे अरे देव, म्हणजे आतापर्यंत नवऱ्याने सांभाळा त्याचं काय नाही, आणि आता कुठं दोन तीन हप्ते मिळायला लागले की कोणी कोणाचं नसतं वय.
हा, अहो तोच नवरा पहिला भांडत होता, हाणत होता, मारत होता. आता तोच नवरा माग मोहर करतोय.
होय ना?
हा, कारण का त्याला पैसे मिळत नाहीत, आम्हाला पैसे मिळतात. मग चार पैसे तेव्हा म्हणणार ना की चार पैसे तिला मिळतात म्हणले मला पण खायला घालायला घालल ती, म्हणून त्याच्यामुळे तो माग मोहर करतोय.
म्हणजे फक्त अशी आशा लागली आता बायको पैसेवाली म्हणून.
हा मग, हा मग.
साहेब त्यांना सांगा की काहीतरी समजून.
सांगतो की सांगतो. बघ इकडं, तुला जमतंय का ती? इकडं आण.
हा धरा.
धरा ना इथं धर असं.
तुम्हाला मुली किती?
सात.
सात. बरं, सगळ्यांचं पैसे वेळेवर भेटतात ना?
हा, भेटते.
अच्छा अच्छा, ठीक आहे. कुणाचं भेटत नाही असं नाही ना?
नाही.
म्हणजे तुम्हाला सात मुली आहेत त्या?
सात मुली त्या आणि आठवी बायको.
तुम्हाला टेन्शन बिन्शन का आलं नाही सात मुलींचं?
कशाचं टेन्शन? त्यावेळेस गावात मला नावं ठेवत होतं की ह्या माणसाला मुली आहेत, मुलगा नाही, ह्या माणसाला मुली आहेत. पण आज त्या तीन हजार रुपयाप्रमाणे जी मला चोवीस हजार रुपये आल्यात, ती अख्ख पैसे मी याजाना लावल्यात.
म्हणजे
आणि इथून पुढे जी येणार पैसे काय तीन हजाराने येऊ, दीड हजाराने येऊ, त्याच्यावर माझा घर परपंचात चालणार.
काय?
हे गाव गाडा अन भलताच राडा, अन गाव गाडा अन भलताच.